नमस्कार शेतकरी मित्रांनो, कालच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता ट्रान्सफर करण्यात आला. आता बहुतेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे ट्रान्सफर झालेले नसतील, तर त्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये धाकधूक असणारच आहे नक्कीच, कारण की वर्षाला PM किसानचे 6,000 आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 6,000 असे टोटल 12,000 रुपये शेतकऱ्यांना मिळत असतात. आता याच्यामध्ये काय मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं PM किसानच्या योजनेमध्ये काही त्रुटी असतील किंवा त्याच्यानंतर जर शेतकऱ्यांचा आता एक FTO generate होतोय, त्या शेतकऱ्यांचा ज्या शेतकऱ्यांचा FTO generate झालेला नसेल अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर झालेले नसतील. पण मित्रांनो, अजून आपल्याला 2 ते 3 दिवस याची वाट बघायची आहे. काही शेतकऱ्यांना आज मिळतात, काही शेतकऱ्यांना उद्या मिळतात, कारण की याच्यामध्ये बँकेनुसार हे पैसे ट्रान्सफर होतात. कुणाचं बँक कुठल्या खात्यात आहे, कुणाचं खातं कुठल्या बँकेत आहे, त्या सगळ्या गोष्टींवर ते डिपेंड असतात. त्यामुळे 3 दिवसांपर्यंत वाट बघायची आणि 3 दिवसांनंतर जरी हे पैसे आले नाही तर मग नक्की आपल्या कागदपत्रांची तपासणी एकदा करणं गरजेचं आहे. आपला FTO generate झाला आहे का, आपले eKYC वगैरे काही राहिलं आहे का, किंवा आपलं लिंक नाही आहे का काय PM किसानच्या योजनेशी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, तर PMFBYच्या या पोर्टलवर जाऊन मित्रांनो तुम्ही या सगळ्या गोष्टी, तुमचा जो काही मोबाईल नंबर असेल, मोबाईल नंबर टाकून कॅप्चा वगैरे टाकून त्या गोष्टी तुम्ही चेक करून घ्या. पण तुर्तास तरी काल दुपारपासून हे पैसे यायला सुरुवात झाली. अजून जर आले नसेल तर 1-2 दिवस अजून नक्कीच वाट पहा, एवढंच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे मित्रांनो. लाईक करा, शेअर करा, धन्यवाद.